शिवछत्रपतींच्या पावनभूमीत असणाऱ्या माजलगाव शहराची नगरपालिकेची निवडणूक चालू असताना आज आपण त्या धर्तीवर आहात त्या धर्तीवर आहात बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांच्या पावनभूमीत असणाऱ्या या शहरामधून श्री प्रामाणिक काम आणि विकासावर ठाम असणारे मनुष्य दत्ता वसंतरावजी रांजवण साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव शहराच्या धर्तीवर या विकासाचे मॉडेल म्हणून श्री विकासाची गंगा जर आणायची असेल तर येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी नक्कीच दत्ताजी रांजवण साहेब यांच्या पाठीमागे उभा राहून श्री या आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला माजलगाव नगर परिषदेच्या सभागृहामध्ये पाठवले शहरांना नाही, कारण सर्वसामान्य गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्याच्या हाकेला व म्हणून श्री असणारे दत्ता रांजवण असल्यामुळे येथील जनता नक्कीच आपल्या या वैभवशाली नेत्याला माजलगावच्या सभागृहामध्ये पाठवले शहराणार नाही, कारण अत्यंत शांत संयमी व पाण्यासारखा निखळ चेहरा म्हणून श्री रांजवण साहेब यांची ख्याती असल्यामुळे उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून श्री ते उभा उभा असून श्री त्यांना नक्कीच या माजलगाव नगर परिषदेत पाठवायचे म्हणून येथील बहात्तर जनता आतुर झालेले दिसून येत आहे. साहेबांना आपण विचारू, साहेब, विकासापासून कोसो दूर असणारा माजलगाव माजलगाव शहराचा विकास करण्यासाठी आपल्यासारख्या तरुण नगरसेवकाची या माजलगाव शहराला गरज आहे. येथील बहात्तर जनतेने जर आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून संधी दिली तर आपण विकास करून दाखवाल का?
शंभर टक्के विकास करून दाखवणार व ह्या माझ्या प्रभागातील जे मूलभूत प्रश्न आहेत, जसं की पाणी, लाईट, रस्ते, नाली व इतर कोणत्याही मूलभूत सुविधा आम्हाला सध्या भेटत नाही येत, त्या मी निवडणूक निवडून आल्यास शंभर टक्के पूर्ण करेल. हे मी प्रभाग नऊमधल्या उमे म्हणजे मतदारांना शंभर टक्के आश्वासित करतो आणि मी जो बोलतो तोच करतो.
सदरील नगरपालिकेच्या माध्यमातून श्री बाळासाहेबजी ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून उभा असलेले दत्ता वसंतरावजी रांजण साहेब म्हणतात, येथील बहादर जनता आमच्यासाठी दैवत असून त्यांनी जर संधी देऊन नगरपालिकेमध्ये पाठवले तर मी नक्कीच विकासाची गंगा आणून या महाराष्ट्राला शोभेल असे उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या माध्यमातून काम करून आणि एक आदर्श नगरपालिका म्हणून माजलगाव शहराचे नाव लौकिक करी अशी प्रकार लाईव्ह देवकाला माहिती देताना नगरपालिका माजलगावच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार दत्ता वसंतरावजी रांजवण साहेब लाईव्ह देवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज बीड.